आज आपण गावाकडच्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मेथीची भाजी घेतलेली आहे. तर ह्याला लागण्यासाठी आपण इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, भिजवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने भिजवून घेतलेली आहे. आता हिला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ह्या डाळीला जास्त बारीक करायचं नाहीये. आपण इथं डाळ बारीक करून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण 1.5 पळी तेल टाकून घेऊ. लसूण टाकलेला आहे. लसूण आपला छान गुलाबी झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता मेथीची भाजी टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये आता आपण जी बारीक केलेली डाळ होती ती टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. सर्व आपण छान भाजी हलवून घेऊया.
आता ह्याच्यावरती आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ. 2 मिनिटं झालेले आहेत, हलवून घेऊ आपण. आपली भाजी छान झालेली आहे. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे.